नमस्कार भावांनो, हे बघा आमचं पिल्ल्याची आणि छोट्या बाळाची खेळणी आहेत ही सगळे बॉक्स. हा बॉक्स आहे तो आमच्या छोटीचा आहे. तिच्यात तिचे सगळे टोटल खेळणी असतात. स्पेशल तिच्यासाठी आम्ही बॉक्स बनवला आहे. आणि हे बघा, आता तिला कळलं की व्हिडिओ बनवायला आले, व्हिडिओ बनवतोय.
सर तिला दाखवू दे. हे बघा, चिकूच्या आमच्या खेळणी सगळे येतं.
आमची मोठी पिल्लूसुद्धा मध्ये मध्ये असतं.
ही खेळते ती.
आणि
धर धर.
हे बघा काय चाललंय. हो, <laughs> मग तिला कळलंय हा, मोबाईल घेण्यासाठी ती धडपड करते. व्हिडिओ काढायला आलं की श्रावणी तिथंच असते, कारण तिला सुद्धा यायचं असतं व्हिडिओमध्ये.
अयो.
स्वतःच तोंड दाखवू ना.
हे बघा कसं खेळतंय ते. मुलांना काहीही द्या, त्याच्याबरोबर खेळत बसतात लहान मुलं. हे बघा बॉक्समध्ये काय काय, भरपूर काय काय तिची खेळणी, खूप खेळ.